सांगाल आपली जी बाग आहे ती सध्या पाण्याअभावी जळून गेलेली आहे कसं काय बोलणार आपण याबद्दल शासनाला काय सांगणार शेतकऱ्याचं कायवारी कोणीच नाही आज ह्या वर्षी पावसाळ्यामध्ये पाऊस न पडल्यामुळे आज शेतकऱ्याचं लाखो रुपयाचं नुकसान झालेलं आहे आज हे जे आपण बघताय की झाडाला फळं लागले ला असताना हे झाडं वाळून गेले आहे पाण्याअभावे आता सरकारकडून एकच अपेक्षा आहे की जास्तीत जास्त फळबाग जी आपली जळून गेलेली आहे त्यासाठी नुकसान भरपाई मोठ्या प्रमाणात देण्यात यावी अशी आतुरतेनं आता मागणी शेतकरी राजा करत आहे आम्हाला आता शासनाने काही ना जा जा काहीतरी मदत करून पुढील आता गाडे सुद्धा आमच्याकडे पैसे नाही आता पाणी पुरून टाकायचं पिण्याचा पाण्याचा प्रश्न गंभीर झालेला आहे काहीतरी पाण्याचे काहीतरी नियोजन करून नदी जोड प्रकल्प लवकर हाती घ्यावा शासनाने असे शेतकऱ्यातर्फे विनंती करण्यात येत काय नाव आपलं माझं नाव मा शिवाजी गाडेकर की टँकरना झाडाला कवर पाणी द्यावा उष्णता एवढी तीव्र वाढलेली आहे की जनावर जनावराला पण पाणी नाही प्यायला झाडाला कोडून पाणी देणार शेतकरी त्यामुळं चांगली आलेली फळबाग आहेत ही जळून झाली जळून गेली पूर्ण खाक झालेली आहे पाणी अभावी सरकारला एवढीच विनंती आहे की शेतकऱ्याला सरकारने लवकरात लवकर काहीतरी अनुदान सहकार्य करावं ही विनंती सरकार काय नाव आपलं दत्ता जामकर